स्थानिक गुन्हे शाखा अकोलाची कारवाई. पोलीस स्टेशन खदान, पोलीस स्टेशन जुने शहर, पोलीस स्टेशन तेल्हारा हद्दीत दिवसा घरफोडी करणारे दोन आरोपीकडून एक लाख सदोतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशा प्रकारे आहे की दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे श्रीमती रेखा विजय घोडे, वय सदोतीस वर्ष, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार चक्रधर आक्रेट अपार्टमेंट, बसेरा कॉलनी, अकोला यांनी पोलीस स्टेशन खदान येथे रिपोर्ट दिला की फिर्यादी त्यांचे राहते घराला कुलूप लावून घराचे बाहेर नोकरीकरिता गेल्या असता अज्ञात इसमांनी त्यांचे घराचे दरवाजे कुलूप कोंडा तोडून आत प्रवेश करून घरातील कपाटात ठेवलेले नगदी एक लाख रुपये, सोन्याचा गोप दहा ग्रॅम किंमत पंचेचाळीस हजार असा एकूण एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन खदान येथे अपराध क्रमांक पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस तीन तीनशे पाच भारतीय न्यायसंहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा उघडकीस आणणेकामी माननीय पोलीस अधीक्षक यांनी आदेशित केल्याने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा वाशिम यांनी आरोपी आकाश प्रकाश पवार वय पस्तीस, राहणार बाराई, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, हल्ली मुक्काम फत्तेपूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, उमेश गटरंग पवार वय अठ्ठावीस, राहणार टाकरखेड हेलगा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, हल्ली मुक्काम फत्तेपूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांना त्यांचे कडील गुन्ह्यात अटक केले. त्यानंतर नंतर नमूद आरोपितांना अकोला येथील घरफोडीचे गुन्ह्यात ताब्यात घेऊन तपास केली असता त्यांच्याकडून पोलीस स्टेशन खदान, जुने शहर, तेल्हारा येथील दिवसा घरफोडीचे गुन्हे केल्याचे कबूल केल्याने सदर गुन्ह्यात चोरी गेलेल्या मुद्देमालापैकी पंधरा ग्रॅम सोने किंमत अंदाजे एक लाख पस्तीस हजार रुपये तसेच वीस ग्रॅम चांदी किंमत अंदाजे दोन हजार रुपये असा एकूण एक लाख सदोतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस हवालदार वसीमुद्दीन, अब्दुल माजिद, कुशाल नेमाडे, एजाज अहमद, किशोर सोनोने, सुलतान पठाण, रवींद्र खंडारे, पोलीस कॉन्स्टेबल आकाश मानकर, अभिषेक पाठक, धीरज वानखेडे, मोहम्मद आमिर, अशोक सोनवणे, सतीश पवार, चालक प्रशांत कमलाकर यांनी केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.